इंडिया ट्वेंटी फोर न्यूज एक्सप्रेस मराठी आपली बातमी आपला विश्वास आपला आवाज प्रमुख पाहुणेचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे माननीय खासदार राहुल गांधी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित आहेत आपण आपल्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आलेले आहेत आणि आजचा केवळ पुतळा अनावरणाचा कार्यक्रम आहे किंवा स्मारकाचं लोकार्पण आहे असं नाही ही सगळी मान्यवर मंडळी आदरणीय खासदार राहुल गांधींसोबत उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी ही आज आवर्जून उपस्थित आहेत ते सोनसळच्या मातीतल्या सोनहिऱ्याला अभिवादन करण्यासाठी दुष्काळी भागात दुष्काळ फक्त पाण्याचा नसतो तर शिक्षण आरोग्य उद्योग आणि सोयीसुविधांचासुद्धा असतो या दुष्काळी जन्मभूमीला सुजलाम सुफलाम बनवणाऱ्या दृष्ट्या नेतृत्वाला नमस्कार करण्यासाठी आपण सगळेजण आज इथे जमलेलो आहोत या स्मारकाचा लोकार्पण सोहळा इथे आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पूर्ण होतो आहे तिशय जिद्दीने ही शिक्षणाची ज्ञानगंगा खिड्यापाड्यापर्यंत नेणाऱ्या आधुनिक भगीरथाला आणि तळमळीच्या सच्छ शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करायला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत सामान्य जनतेवर अतिशय विलक्षण प्रेम असणारे लोकनेते विविध खात्याचे मंत्रीपद सांभाळणारे सांभाळत असताना कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे प्रभावशाली नेते आणि लोकहितासाठी कार्य तत्पर असणारे खंबीर नेतृत्व अशा असंख्य आठवणींना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण उजाळा देतो आहोत डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्याचे ज्येष्ठ नेते सांगली जिल्ह्याचे सुपुत्र पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते ताकारी टेंभूचे शिल्पकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपण सर्वांच्या साक्षीने इथे पार पडलं जाणारही संपन्न होत आहे माननीय खासदार राहुल गांधी विरोधी पक्षनेते लोकसभा गांधी कुटुंबियांवरती असलेलं प्रेम काँग्रेस पक्षाचा काँग्रेसचा एक विचार घेऊन साहेबांनी आयुष्यभर काम केलं याच विचारांच्या आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत माननीय आमदार साहेब हे काम करत आहेत या सगळ्याचा मान ठेवत या नात्याचा या मैत्रीचा मान ठेवत माननीय खासदार राहुल गांधी आज आवर्जून या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत त्यांच्या शुभ हस्ते माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपण इथे संपन्न करतो आहोत या आपल्यासाठी अतिशय आनंदाच्या आणि त्याच वेळेला अतिशय भावुक करणाऱ्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित आहात असं म्हणतात की मोती उधळताना जे साक्षीदार होते त्यांना विसरणं सहज शक्य आहे पण अश्रू ढाळताना जे सोबत असतात त्यांना कसं विसरायचं रक्ताचं नातं पाण्यापेक्षा दाट असतं म्हणे पण अश्रूंचं नातं त्याहीपेक्षा घनदाट असतं मंडळी समोर उपस्थित असलेल्या कितीतरी जणांचे अश्रू साहेबांनी स्वतःच्या हाताने पुसले असतील आणि पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रूच येऊ नये यासाठी हा लोकनेता आयुष्यभर काम करत राहिला अनेकविध खात्यांची जबाबदारी सांभाळताना आपल्या मतदारसंघापुरतंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तरुणाईचा पुढच्या पिढीचा विचार करून अत्यंत उत्तम निर्णय साहेबांनी घेतली ज्याची फळं आज आपण चाखतो आहोत अशा या लोकनेत्याचं केवळ पंचक्रोशीशी नाही तर महाराष्ट्राशी एक अतिशय अश्रूंपेक्षा अश्रूंचं नातं जे घनदाट आहे ते नातं निर्माण केलेला हा एक दृष्टा नेता त्यांच्या पुतळ्याला त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करत असताना आणि या सगळ्या स्मारकाचं लोकार्पण करत असताना त्यांनी ज्या विचारधारेची कास आयुष्यभर जपली पंडित जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी राजीव गांधी यांच्या विचारांचा वारसा ज्यांनी आयुष्यभर जपला पुढे चालवला आणि पुढच्याही पिढीमध्ये तो संक्रमित केला असे डॉक्टर पतंगराव कदमसाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि या संपूर्ण स्मारकाचं लोकार्पण आपण पन करतो आहोत